दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik विभाग police महानिरीक्षक कार्यालयात आज दुपारी द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांच्या समस्यांबाबत बैठक आयोजित करण्यात आली होती. शेतकऱ्यांची द्राक्षासह शेतीमाल विक्रीतून वेळोवेळी होणारी फसवणूक टाळण्यासाठी पणन मंत्री यांच्याशी चर्चा करून सर्वकष स्वरूपाचा कायदा तयार करण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील, असे प्रतिपादन राज्याचे कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी केले. तसेच शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या द्राक्ष व्यापाऱ्यांवर कडक कारवाई करावी, असे निर्देश कृषी मंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांनी यावेळी दिले. यावेळी विशेष police महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, police अधीक्षक विक्रम देशमाने, अतिरिक्त police अधीक्षक आदित्य मिरखेलकर, द्राक्ष बागायतदार संघाचे अध्यक्ष कैलास भोसले, सह्याद्री फार्मचे संचालक विलास शिंदे आदी उपस्थित होते. police अधीक्षक देशमाने यांनी यावेळी सांगितले की याबाबत 3 महिन्यांपासून कार्यवाही सुरू आहे. त्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांचे एक पथक स्थापन करण्यात आले आहे. फसवणूक प्रकरणी गुन्हे दाखल केले असून आरोपी अटकेत आहे. police दल यंत्रणेच्या माध्यमातून व्यापाऱ्यांची पडताळणी करून देण्यात येईल. त्यासाठी शेतकऱ्यांनी माहिती पुरवावी. याबाबत लवकरच बैठक घेण्यात येईल, असेही त्यांनी यावेळी सांगितले. द्राक्ष बागायतदार संघाचे अध्यक्ष भोसले, शिंदे यांच्यासह शेतकऱ्यांनी आपल्या समस्या मांडल्या. त्यांनी शेतकऱ्यांची फसवणूक टाळण्यासाठी प्रतिबंधक उपाययोजना व्हाव्यात अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी कृषी मंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांच्या हस्ते world shooting champion Rudransh Patil याचा आंतरराष्ट्रीय स्तरावर उल्लेखनीय कामगिरीबाबत सत्कार करण्यात आला. दक्ष न्यूज प्रतिनिधी, Nashik.